प्रामुख्यानं 14 गावाचा बोज या नवी मुंबईवर टाकला. खरं म्हणजे मी आजच्या दिवशी उल्लेख टाळणार होतो, परंतु दशरथ भावाने त्याच्यावर त्याला विषयाला सुरुवात केली म्हटल्यानंतर मी त्याच्याविषयी न बोलणं म्हणजे कुठेतरी मी तो माझा असलेला विरोध, 14 गावं नवी मुंबईत घ्यावी असा ठराव महापालिकेमध्ये मीच त्या ठिकाणी सादर करायला लावला, मीच मंजूर करायला लावला. परंतु त्यावेळेला अटी शर्ती होत्या. काय अटी शर्ती होत्या? ह्या पारशीच्या डोंगराला तुम्ही टनेल काढा. त्यावेळेला आपण 500 कोटीची मागणी केली होती, त्यावेळेला ठराव केला. त्यावेळेला आता निवडणुका झाल्यानंतर जर आता 10 वर्ष झाली, 5 वर्ष ती गेली आणि 5 वर्ष ही न लोकप्रतिनिधी असलेली प्रशासकीय यंत्रणा 5 वर्ष गेली. आता तो बोजा झाला तिकडे जर 6,000 कोटीचा आहे, जर का नवी मुंबई महापालिकेमध्ये ती कसली 14 गावं, कल्याण मतदारसंघातला एक कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघातली 14 गावं. आम्ही तो निराळ्या भावनेतून त्यांना स्वीकारलं होतं, परंतु याच्यानंतर ती लादण्याची गरज नव्हती ना. आणि लादताना त्याला मी आमदार होतो, मला विचारलं पाहिजे होतं तर बघ नाईक साहेब असं असं आम्ही त्या ठिकाणी ही गावं घ्यायचा विचार करतो, काय काय तुमची काय भूमिका आहे म्हणायला पाहिजे, विचारलं पाहिजे होतं ना. आणि म्हणून मी बोलतो, मी माननीय मुख्यमंत्र्यांना आम्हाला ही गावं 14 गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील आणि ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याची पुन्हा काम तिथं कामाला लावेल. कारण त्या गावात जसं
कल्याण ग्रामीण नजीक असलेले 14 गावांची मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हावी याकरता गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष सुरू आहे. एकीकडे महायुतीमध्ये असलेल्या शिवसेना भाजपा सरकारच्या वतीने या 14 गावांना मदत करण्यास येते, मात्र भारतीय जनता पक्षातच असलेले वनमंत्री गणेश नाईक यांनी मात्र या गावांना समाविष्ट करून घेण्यासाठी विरोध दर्शवला आहे. आता गेल्या आठवड्यातच 70 कोटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गावाच्या विकास निधीसाठी मुख्य सचिवांना नवी मुंबई महानगरपालिकाला वर्ग करण्याचे आदेश शासनामार्फत दिले. तरीसुद्धा काल एका कार्यक्रमात गणेश नाईक यांनी असे विधान केले की कोणत्याही परिस्थितीत 14 गावांना नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट होऊ देणार नाही. गणेश नाईक असं का बोलतायत? नेमकं काय राजकारण आहे? महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच धर्तीवर असं बोलत आहे का? असं एकंदरीत सर्व परिस्थितीचा आढावा Dombivli Fast घेतला असताना ग्रामस्थांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. Bureau report, Dombivli fast, Bhandarli.
एका बैठकीत नाही, नाईक साहेब अनेक दिवसापासून ज्या ज्या ठिकाणी विषय निघतो 14 गावाचा त्या त्या ठिकाणी ते तसे बोलत असतात. परंतु नाईक साहेबांनी यापूर्वी अनेक वेळा आम्हाला सहकार्य केलेलं आहे की 14 गावं नवी मुंबई घेण्यासंदर्भात. आणि आता त्यांचा हा जो विषय आहे तो वारंवार सांगतात की ही 14 गावं नको, आम्हाला ही 14 गावं बाहेर काढायची आहेत, ह्या गावांना एवढा निधी पाहिजे. माझं नाईक साहेबांना आपल्या माध्यमातून एवढं सांगणं आहे की अनेक दिवसापासून अनेक महिन्यापासून आपली भेट घेण्याची आम्ही 14 गावाचा शिष्टमंडळ आपला प्रयत्न करतो, परंतु आपली काय भेट मिळत नाही. आणि ते बोलत असताना कदाचित शिंदे साहेबांनी GR काढला की शिंदे साहेबांच्या बाबत बोलत असतात. दोन्ही मोठ्या वरच्या लेवलचे नेते आहेत, एक उपमुख्यमंत्री आहेत आणि एक ज्येष्ठ मंत्री नाईक साहेब आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या संघर्ष म्हणा किंवा वैयक्तिक जो त्यांचा काय असेल त्याच्यामध्ये 14 गावांना घसडू नका अशी आमची सर्व 14 गावांच्या नागरिकांच्या वतीने विनंती आहे. राहिला प्रश्न, ते वारंवार सांगत असतात की 6,000 कोटी निधी पाहिजे. 6,000 कोटीचा निधीला 14 गावाच्यासाठी किती वर्षासाठी लागणार आहे? साधारण 15 वर्षाचा बजेट काढला तर 6,000 कोटी निधी लागेल. आम्हाला तात्पुरती निधी हे एक 400-500 कोटी निधी असली की 14 गावांचं काम होऊन जाईल. 14 गावांचे मुख्य रस्ते सर्व सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्यातून मिळालेले आहेत आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्यातून ते रस्ते सर्व झालेले आहेत. आमची आता मूलभूत सुविधा ज्या छोट्या छोट्या राहिल्या आहेत, जशा शाळा आहेत, जसा आमचा हॉस्पिटलचा प्रश्न येतो, पाण्याचा प्रश्न आहे, ह्या छोट्या छोट्या गरजा ज्या आहेत ह्या 14 गावांसाठी गेल्या 10 वर्षापासून लढा सुरू होता आणि त्या लढ्यामध्ये आम्ही गेल्या वर्षी यशस्वी झालो. 14 गावातल्या नागरिकांना अत्यंत आनंद झाला. 14 गावच्या पाचही ग्रामपंचायतीचे ठराव घेऊन आम्ही मागणी केली होती. सर्व गावांमध्ये बैठका घेऊन आम्ही ह्या 10 वर्षापासून पाठपुरावा करत होतो आणि त्या गोष्टीला यश आल्यानंतर मग ज्यांच्याकडून अपेक्षा आहे म्हणजे नाईक साहेबांकडून, ते नाईक साहेबच सांगतात का यांना निधी आल्याशिवाय किंवा 1 रुपयासुद्धा खर्च करू नका. ही गोष्ट आम्हाला अपेक्षित नव्हती, परंतु नाईक साहेब असे काय करतात ह्याचा आम्हाला काही गणित कळलं नाही. आमची परत एकदा सर्वांच्या वतीने विनंती आहे का त्यांनी नाईक साहेबांनी आमच्याकडे ही सर्व भूमिपुत्र आहेत, ही सर्व इथे आपला हा आगरी समाज आहे, इथले सगळे लोकल लोक राहणारे आहेत. आमच्या मुख्य रस्त्याला बाहेरचे लोक जरी आले असतील तरी आमच्या 14 गावांमध्ये शेकडो एकर जमीन पडलेली आहे, ती महापालिकेने घेऊन त्याच्यावरती महापालिकेच्या दृष्टीने लोकहिताच्या काही गोष्टी आरक्षित करून ती जमीन घेता येतो. आमच्याकडे आता साधारण 50 कोटी नुसती टॅक्स थकीत आहे ते त्याही दप्तर घेतलं आणि वसूल केलं. आयुक्तांना आम्ही मागच्या 20-19 तारखेच्या बैठकीमध्ये सह्याद्रीवरती बैठक झाली. आयुक्त, माननीय आयुक्त महापालिकेचे आणि शिंदे साहेबांनी आमची सर्वांची बैठक एकत्रित बोलून त्या सुविधा सुरू करा, 14 गावांच्या नागरिकांसाठी ज्या काय सुविधा लागतील त्या करा, परंतु हे होत नाही. आणि नाईक साहेब असे वारंवार बोलतात. माझी विनंती आहे, इथले लोक आहेत, नाईक साहेब, मी मागेही म्हणालो होतो की नाईक साहेब फक्त नवी मुंबईपुरते नाही, नाईक साहेब हे महाराष्ट्राचे मंत्री आहेत, नाईक साहेब हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे नेते आहेत आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आणि सर्व महायुतीचे कार्यकर्ते आहोत. ह्या गोष्टींकडे आणि स्थानिक लोकांकडे त्यांनी लक्ष देऊन आम्हाला खरं तर त्यांनी बोलावून आम्हाला काय असेल तर विचारणा केली पाहिजे होती पालक ह्या नात्याने, परंतु तसं काही होत नाही. जर तसं होत असेल आणि ते वारंवार विरोध करत असेल, शेवटी 14 गावं गेल्या 1992पासून महापालिकेत होती, बाहेर निघाली आणि तेव्हापासून 14 गावांचे हाल आजपर्यंत तसेच आहेत. तर ह्या 14 गावच्या आजूबाजूला 5 महापालिका आहेत. पनवेल महापालिका, ठाणे महापालिका, इकडे कल्याण डोंबिवली महापालिका, तिकडे अंबरनाथ, आणि ह्या मध्यंतरी ही जी गावं रखडली आहेत आणि म्हणूनच इथल्या लोकांनी असा विचार केला की गावं महापालिकेत गेल्यावर त्यांचा विकास होऊ शकतो, चांगल्या दृष्टीने तिकडे त्यांना पाहता येईल, परंतु तसं आमचं काही होत नाही. आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचीही परत भेट घेणार आहोत. आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांची भेट घेऊन सन्माननीय ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि यांची भेट घेऊन नाईक साहेबांनी जर आम्हाला भेट दिली तर आम्ही तात्काळ त्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करणार आहोत. एवढंच या घटकेला आम्ही सांगतो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेहमीच आम्हाला 14 गावांच्यासाठी मोठा आधार आहे आणि त्यांच्याच मुळे ही 14 गावे नवी मुंबई महापालिकेमध्ये समावेश झाली. पण नाईक साहेबांची ती आडमुठी भूमिका आहे ती खरोखर 14 गावच्या जनतेला पटली नाही आहे. कारण नवी मुंबई म्हणजे ते नाईक साहेब स्वतः जागीरदार समजतात. कारण इथं पण आम्ही भूमिपुत्र आगरी आहोत, तिथं पण आगरी आहेत, पण नाईक साहेबांनी कधीच इथल्या लोकांसाठी काय केलं नाही आहे. आम्ही 90 ते 95 हे दोन्ही निवडणुका नाईक साहेबांनी बेलापूर मतदारसंघामध्ये या भागातून निवडून दिली आम्ही, आणि त्यावेळी आम्ही या भागातून भरघोस मतदान त्यांना केलं, पण ते आज आमचे लोकांचे उपकार विसरले आहेत आणि त्यामुळे तसे ते आज वागतात. मला एकच विनंती आहे की नाईक साहेबांना की आपण आम्हाला लोकांना का तुम्ही हे करता, कारण जी लोकं तुमच्या समाजाची आहेत, इथे कितीतरी लोकं आहेत कंत्राटी कामगार होते, त्यांचं पण तुम्ही काय करत नाही. नवी मुंबईच्या लोकांनी स्थानिक लोकांची काय अवस्था आहे, तुम्ही खरोखर नेते लोकनेते समजताना तर लोकांच्या भूमिकासाठी लोकांना काय हवं हे राजकीय नेत्यांनी जाणलं पाहिजे. आणि हेच जाणलं माननीय आताचे समजा मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या लोकांनी खरोखर आमच्या एक चांगली भूमिका घेतली.
70 कोटीचा निधी जो पास झाला होता गेल्या आठवड्यामध्ये, त्या 70 कोटीचा निधी हा पुरेसा नाही का विकासाला?
बघा, त्यांनी जी मागणी केली 6,500 कोटी आणि टनेल, अहो आम्ही जर तुम्ही 90मध्ये जेव्हा तुम्ही आमदार झाले, 92ला महापालिका आली, मग तेव्हा तुम्हाला ना सुचलं इथं टनेल हवंय. परत 95ला परत तुम्ही इथं आमदार झाले, मंत्री झाले, तेव्हा तुम्हाला सुचलं नाही का इथं टनेल हवं 14 गावांना. मी आता जी फक्त आडमुठी धोरण आहे त्यांचं, मुद्दाम त्या नवी मुंबईच्या लोकांना बुमरँग करण्यासाठी, बघा हे 14 गावं घेतली तर 6,500 कोटीचा आपल्याला बोजा पडेल. हे लोकांना नवी मुंबईच्या फक्त सांगतात, तसं काही नाही आहे. आम्हाला सुविधा दिल्या ना, आता लक्ष्मी पाटलांना सांगितलं ना 400-500 कोटी दिले ना आम्हाला भरपूर होतील. त्याने आपले ड्रेनेज लाईनीपासून रस्ते, तर आता सध्या तरी आमच्याकडे पाण्याची सुविधा झाली आहे, रस्ते सुविधा झाली आहेत सर, काय गोष्टी सुविधा झाल्या आहेत, त्यासाठी 6,500 कोटी म्हणजे काय, काय महापालिकेचं बजेट नसते हो कुठल्या. तर काहीतरी बोलायचं म्हणून आपण एवढे मोठे लोकनेते आहेत, एवढे वर्षाचा अनुभव आहे, आम्ही सुद्धा 30-35 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर
का असं करतात गणेश?
ते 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 करण्यामागे काय
होतो.
गणेश नाईक असं का, काय कारण आहे?
कारण आहे?
त्यांचे एकच कारण आहे का ही गावं आली तर आमच्यावर भुर्दंड पडेल, इकडले करेल. पण एक आहे, नाईक साहेबांना म्हणजे विनंती आहे की साहेब आपले आडमुठी धोरण सोडा आणि या भागाचा विकास करा. आणि मुद्दाम सांगतो का येणाऱ्या महापालिकेमध्ये चित्र तिथं वेगळं दिसेल, तेव्हा नाईक साहेबांना डोले पांढरे झाल्याशिवाय होणार नाही. हा.